बातमी आहे आमदार बच्चू कडू यांनी केलेल्या एका वादग्रस्त विधानाची. अभिनेत्री आणि भाजपच्या नेत्या हेमा मालिनी या रोज एक बंपर दारू पितात म्हणून त्यांनी काय आत्महत्या केली का, असं वादग्रस्त विधान बच्चू कडू यांनी केलंय. यानंतर आता त्यांनी एक पाऊल मागं घेत दारू नाही तर बियर पित असतील असं म्हणत सारवासारव करण्याचा प्रयत्न केला आहे. ते अंबाजोगाई इथं बोलत होते. बच्चू कडू सुरुवातीला बोलताना काय म्हणाले होते आणि नंतर हे सगळं सावरण्याचा प्रयत्न कसा केलाय पाहू.
मी या संदर्भातून बोललो होतो. आज मीडियावर आज अभि काय म्हणते ABP माझावर न्यूज सुरू आहे का बच्चू कडूचं वादग्रस्त बयान, हेमा मालिनी दारू पेते अशा प्रकारचं न्यूजच्या ABP माझावर सुरू आहे. मी थोडंसं मागं घेतो. हेमा मालिनी दारू नक्कीच पेत नसल, पण बिअर तर नक्की घेत असेल का नाही?